नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता आपण आपल्या पोळ्या ज्या आहेत मऊ आणि लुसलुसीत होण्यासाठी ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्हाला आज मी सांगत आहेत. कमी तेलामध्ये ते तेल एकदम कमी वापरायचं आहे तरीसुद्धा आपली पोळी एकदम मऊ आणि लुसलुसीत कशा प्रकारे होईल ते तुम्हाला मी आज सांगणार आणि पूड पण येणार आहेत. तर कसे करायचे आहे ते तुम्हाला सांग. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. हां, तर आता आपण व्हिडिओला शेवटपर्यंत व्हिडिओ आपण आता पाणी आपल्याला पोळी जी आहे ती कोणत्या प्रकारचा गहू घ्यायचा आपल्याला ह्याच्यावर सुद्धा डिपेंड असतं आपलं. तर आता आपण शरबती गहू सर्वात चांगला असतो किंवा कोणताही असो, किंवा आपण असं म्हणतो हा गहू वापरला त्याच्यामुळे आपली पोळी अशी झाली तशी झाली, तसं काही नाही. तर आपण पीठ हे छानपैकी दळून आणायचं असतं बारीक, आणि दळल्यानंतर आपल्याला पोळी मऊ आणि छान होण्यासाठी आपल्याला असं पाणी गरम करायचं आहे. कसं गरम करायचं तर आपण ह्याच्यामध्ये आपल्याला असं बोट जाईन अजिबात, म्हणजे असं बोट हे आपलं असं कडक नाही लागलं पाहिजे आपल्याला, थोडंसं काहीतरी गुणगुणं. आता ह्या पिठाचं आपल्याला आता ह्याची आता आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आता हे बघा, जास्त गरम नाही झालेलं आहे पीठ, आता आपण कणिक मळून घेऊया. चाळायची गरज पडत नाही, एकदम मऊ लुसलुशीत पोळी आपली जमेल. आता ज्या नवीन असतात तर त्यांच्यासाठी आहे हे. आता आपल्याला त्याच्यात थोडंसं हे थोडंसं काहीतरी मीठ टाकायचं आहे. तर आपण थोडं थोडं करत असं पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घाई नाही करायची. असं हे ह्याप्रमाणे आपल्याला पीठ कणिक मळून घ्यायची आहे छानपैकी. मस्त आपल्याला मऊ लुसलुशीत पोळी होण्यासाठी आपल्याला याप्रमाणे तेलाचा वापर न करता आपण कोणी कोणी असं होतं तेल टाकतो, तेलामुळे मऊ पोळी होते. याप्रमाणे जय श्रीराम जय श्रीराम संकटमोचन कृपा जय श्रीराम जय श्रीराम संकटमोचन. हे आपण आता थोडं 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 पाणी टाकून आपण कणिक मळून घेऊया. हे बघा, याप्रमाणे आपण थोडी थोडी करून अशी पीठ हे थोडंसं बाजूला ठेवूया. नंतर ही थोडंसं थोडं पाणी टाकून आपण कणिक मळून घेऊ. आपल्याला मऊ लुसलुशीत पोळी झाली पाहिजे. आपण आहे ना आता याप्रमाणे आपण असं घट्ट मळतो पीठ, कोणाची कडक होती, असं मस्तपैकी आपण छान मळून घेऊया. आता नवीन नवीन ज्या शिकणाऱ्या असतात त्यांनी थोडं थोडं पीठ करून घेतलं तरी चालतं. माझी फॅमिली मोठी असल्यामुळे मी जास्त घेतलेलं आहे. आता ज्या नवीन मुली असतात तर त्यांना फार प्रश्न पडतो, माझ्या पोळ्या अशा होतात तशा होतात, कडक होतात. तर आपल्याला त्याचे लेयर्स छान आले पाहिजे.
आपलं कणिक जे जे आहे ते पीठ जे आहे छानपैकी आपल्याला आहे ना मऊ म्हणजे असं ताटाला न चिकटणार गहू जे आहे ते छान बारीक एकदम बारीक असे दळले गेले पाहिजे. त्याच्यामुळे आपली पोळी पण छान येते. समजा थोडं जाड पीठ असेल तर आपली पोळी कडक होते. त्याच्यामुळे शक्यतो आहे ना दळण हे छानपैकी बारीकच दळलेलं असावं. किती पटकन मळून झालं. ते कोमट पाण्यामुळे आहे ना पोळीला एकदम म्हणजे छान कोटिंग येते, असं सुंदर म्हणजे मऊ मऊ पोळी होते मऊ. आपण थंड जर पाणी घेतलं तर काही मऊ पोळी होत नाही. छान मळून झालेलं आहे. आपण आता त्याच्यावर थोडंसं आता ते झालं आपण त्याला थोडंसं थोडं तेल लावायचं, थोडंसं लावायचं, आपल्याला जास्त नाही लावायचं. झाकून ठेवायचं जरा वेळ. आपण कुणी कापडाने झाकतं, कोणी कधी ह्याचे झाकून आता आपल्याला हे 10 मिनटं किंवा 15-20 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचे. आपला असं आता मऊ किती छान मऊ पीठ झाले बघ. आपण तेलसुद्धा जास्त लावलं नव्हतं, मळताना पीठ तेल पण नव्हतं टाकलं. बघा किती सुंदर झाले आता, एकदम छान झाले. आता आपल्याला तवा थंडच आहे अजून, तोपर्यंत आपल्याला थोडंसं तेल टाकून त्याला अशी कोटिंग करून घ्यायची, तेलाची कोटिंग करून घ्यायची. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. लावण्यासाठी थोडं पीठ घेतो. आता मी ना पहिल्यांदा प्रथम आहे ना आपल्याला गाईची पोळी करायची. पहिल्यांदा मला ना शक्यतो मी गाईचीच पोळी करत असते प्रथम.
आपलं पोळपाट असं कुठेही खरमुडं वगैरे असं नसायला पाहिजे, छानपैकी असे मस्त पाहिजे. गाईची पोळी पुन्हा करता अगोदर मी अगोदर प्रथम गाईची पोळी केली. आता आपण आता आपल्याला आता घेऊया आपण असा हा गोळा जो आहे ना एकदम छानपैकी आपल्याला मस्तपैकी मऊसूत करायचा. आपल्याला असं छान पोळी जमली पाहिजे ना आपल्याला, असं नरम पीठ झालं होतं. आपण मला शक्यतो करून आहे ना याचं कुणी म्हणून थोडंसं पीठ लावायचं आपल्याला, उसं थोडंसं जास्त नाही लावायचं आपल्याला, जास्तीचं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. उगाच थोडंसं काहीतरी नॉर्मल तेल लावायचं आपल्याला, जास्त नाही लावायचं. हे बघ एकदम छोटं थोडंसं लावलं. आता आपल्याला ती घडी करून घ्यायची छान, हे असं आलं पाहिजे व्यवस्थित. तोपर्यंत आपण थोडंसं ते याच्यामध्ये बुडवून घ्यायचं. जास्त जर पीठ जर लावलं ना आपण तर आपली पोळी कडक होते, जास्त पीठ नाही लावायचं आपल्याला. आपला हा जो भाग इकडे करायचा आपल्याकडे सारखी लाटून घ्यायची आपल्याला. नंतर इकडून काठ जाड जाड काठ अगोदर लाटून घ्यायची आपल्याला. आपल्याला पोळी फुगण्यासाठी आपल्याला उलट पालट करून घ्यायची असते. नंतर अशी काटाला लाटत लाटत जायचं गोल होईपर्यंत. जे जाड आहे ना कढाई आपल्याला कधी पण पातळच पाहिजे. मी जास्त पिठाचा वापर केला नाही कारण आपली पोळी ही नरमच राहिली पाहिजे. पुन्हा थोडीशी पलटून घ्यायची कारण आपली पोळी छान होते. ज्या नवीन आहेत त्यांना पोळी जमत नाही व्यवस्थित करायला, त्यांच्यासाठी आहे. जास्त काय मी लावलं नाही त्याला पीठ, हे पहा जास्त पीठ नाही आपलं त्याच्यात, तव्यावर टाकून देऊया. तोपर्यंत आपण दुसरा गोळा असं छानपैकी करून घेऊया. आपण थोडंसं तेल लावलं होतं थोडंसं तव्याला, जास्त नव्हतं लावलं आपण.
आणि मोबाईल हा फार जवळ घ्यायचा आणि त्याला हीट लागणार नाही ह्याची दक्षता घ्यायची असते. जास्त जवळसुद्धा घ्यायचा नाही. आता किती छान फुगते बा पोळी, सगळीकडनं अशी व्यवस्थित फुगते पोळी, किती सुंदर वाटते. अरे वा, किती छान फुगली पोळी, एकदम सुंदर झाली. हे पहा, बघू शकता तुम्ही किती सुंदर लेअर आली त्याला. मस्त 2-3 लेअर होते, 3 लेअर आले, एकदम छान अशी मस्त नरम झाली पोळी.